namobudhay, jaybhim. मी सतीश कुमार साळुंके. बंधूंनो, सध्या varshavas चा हा कालावधी आहे आणि ह्या varshavas च्या निमित्ताने प्रत्येक विहारामध्ये बौद्ध बांधवांच्या खास आयोजनाने धम्मदेशनाचा कार्यक्रम हा चालू आहे आणि आम्ही DISHA SOCIAL MEDIAच्या माध्यमातून भगवान गौतम बुद्ध आणि त्यांचा धम्म आणि धम्मासंदर्भात असणारे त्यांचे विचार किंवा जो ऐतिहासिक जो दस्तऐवज आहे तो जास्तीत जास्त आपल्या बौद्ध बांधवांना कळावा ह्या प्रयत्नामध्ये आम्ही सदैव असून आजचा विषय अतिमहत्त्वाचा विषय आहे की या भारत देशामध्ये लाखो नद्या आहेत, त्यापैकी हजारो नद्या एवढ्या मोठ्या ज्या आहेत की इतिहासामध्ये त्याची नोंद आहे, जगामध्ये नोंद आहे. परंतु काही अशा ज्या नद्या आहेत की जगाच्या इतिहासामध्ये जिथे जिथे बुद्धाचा इतिहास, बुद्धाचं तत्त्वज्ञान जिथे ते वाचलं केलं जातं किंवा अध्ययन केलं जातं तिथे काही ठराविक नद्यांचा उल्लेख हे आज जगामध्ये आहे. आणि जगातल्या प्रत्येक बौद्ध देशामध्ये बौद्ध बांधवांना, बौद्ध अनुयायांना जर विचारलं की भारतामध्ये नद्या कुठल्या महत्त्वाच्या आहेत तर ते निशंकपणे गंगा, जमुना, सरस्वती ह्यापेक्षाही अगोदर ह्या नद्यांची नावं घेतील. ती नदी आहे की भगवान बुद्धांचा जो इतिहास आहे त्या इतिहासाच्या साक्ष देणाऱ्या नद्या आज या भारतामध्ये उपलब्ध आहेत. त्यापैकी आपण भगवान गौतम बुद्धांचा अध्ययन करत असताना दोन नद्यांचा कायम आपण उल्लेख करत आलेलो आहोत. त्यापैकी की ज्या भगवान गौतम बुद्धाने गृहत्याग केला, की ज्या गृहत्याग केल्यानंतर भगवान बुद्धाने बौद्ध धम्माची स्थापना केली आणि या जगाला आपलं तत्त्वज्ञान, मानव कल्याणाचं तत्त्वज्ञान जे लोकांना दिलं, तर ती कारणी असलेली, ज्याची सुरुवात असलेली नदी म्हणजे शाक्य आणि कोळ्यांचं ज्या पाण्यावरून युद्ध चालू झालं ती नदी म्हणजे रोहिणी नदी. ही आज बुद्धाच्या तत्त्वज्ञानामध्ये, बुद्धाच्या इतिहासामध्ये आज त्याची नोंद आहे आणि अजरामर आहे. दुसरी नदी म्हटल्यानंतर या भारतामध्ये अलीकडेच काही सनातनी मनोवृत्तीच्या लोकांनी ज्या नदीला सम्राट अशोकांच्या राजवटीनंतर बौद्ध धर्माचा राज झाल्यानंतर मनुवाद्याने कुठेतरी शापित नदी म्हणून जाहीर करून त्या नदीची दुर्दशा आज पाहायला मिळत आहे. ती नदी म्हणजेच निरंजना नदी. मित्र हो, आपल्याला आठवण करून देऊ इच्छितो की भगवान गौतम बुद्ध हे तपस्या करण्यासाठी जेव्हा गये या ठिकाणी बसले होते आणि अशी घोर तपस्या करत असताना भगवान गौतम बुद्धांची प्रकृती, शारीरिक परिस्थिती ही एवढी खालवलेली होती की असं म्हणतात की भगवान बुद्धांच्या पोटावरती एखादं बोट लावलं तर मागचा जो मणका आहे त्या मणक्याला लागायचं. अशी परिस्थितीमध्ये भगवान बुद्धाने अगदी व्याकुळ होऊन शारीरिक क्षमता जवळजवळ संपल्या अवस्थेत असल्यानंतर भगवान बुद्धाने आपल्या तपस्याचा त्याग करण्याचं निश्चित केलेलं होतं. कारण का, तर त्यांना तब्येती साथ देत नव्हती, शरीर साथ देत नव्हती. त्यानंतर आपण सुजेताचा इतिहास बघतो की सुजेताची खीर खाल्ली, सुजेताने खीर दिल्यानंतर ती खीर खाल्ली आणि भगवान बुद्धांना वापस त्यांच्या शारीरिकमध्ये ऊर्जा निर्माण झाली आणि ती खीर खाल्ल्यानंतर त्याच गयेच्या बाजूसून शेजारी असलेली जी निरंजना नदी, ज्या नदीचं पाणी स्वच्छ निर्मळ कायम वाहत असत होतं, त्या इथे भगवान बुद्धाने जाऊन आंघोळ केली, पाणी प्याले आणि पाणी प्यायल्यानंतर थोडीशी शरीराला ऊर्जा आल्यानंतर भगवान बुद्धांना असं वाटलं की चला आपण ज्या गोष्टीसाठी गृहत्याग केला आणि ह्या जो निश्चय करून आपण आलो तो निश्चयाशी आपण कुठेतरी दूर होत आहोत, तर वापस आपण एक प्रयत्न करून पाहूया का, असं असत असताना भगवान बुद्धांनी एक आपली कल्पना म्हणून ज्या सुजेताने दिलेल्या खिरीचं जे पात्र होतं, ताट होतं, <clears throat> ते ताट ते ज्या निरंजना नदीमध्ये टाकलं आणि म्हटलं हे ताट जर प्रवाहाच्या विरोधात जर हे वाहत आलं तर वापस आपण तपस्येला बसायचं असं मनी ठरवल्यानंतर खरंच एक नैसर्गिक अशी कृती आली की ते ताट टाकलं नदीच्या पात्रामध्ये. ती नदी होती निरंजना नदी आणि ते ताट भगवान बुद्धांच्या म्हणण्यानुसार प्रवाहाच्या विरोधात वाहायला लागल्यानंतर भगवान बुद्धांमध्ये एक नवीन कुतूहल आलं आणि भगवान बुद्धाने वापस तपस्या करायचं ठरवलं आणि त्या नदीच्या व शेजारी एक आदिवासी गुराखी हा नेहमी आपली गुरं घेऊन यायचा, चारबीर जमा करायचा. त्या आदिवाशांनी भगवान बुद्धांना चारा दिला, गवत दिलं आणि त्या गवताचं भगवान बुद्धाने आसन निर्माण केलं आणि एका पिंपळाच्या झाडाखाली वापस आपली तपस्या करायला सुरुवात केली आणि तिथे ज्ञानप्राप्ती झाली. भगवान बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली आणि ज्ञानप्राप्ती झाल्यानंतर की सत्याचा शोध लागला की हे चार आर्य सत्य हे भगवान बुद्धांना निहाळता आले आणि चार आर्य सत्यांचा शोध लागल्यानंतर भगवान बुद्धांनी असं स्वतःच्या मनी एक आपली ही ठेवली, भूमिका ठेवली की बाबा आपल्याला आता हे चार आर्य सत्य आहेत हे लोकांना आपण समजावून सांगण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि सर्वप्रथम मग सांगायचं कोणाला? त्यानंतर भगवान बुद्धांना थोडंसं आठवण आली की जे सुरुवातीच्या काळामध्ये पाच जे साधू होते ते साधू होते ते मोठे तत्वज्ञानी होते, हुशार होते आणि त्या तत्वज्ञानांना भगवान बुद्धांच्या काही भूमिका तेव्हा पटत नव्हत्या. तर भगवान बुद्धाने असं केलं की चला आपण हे आपल्याला ज्ञानप्राप्ती झालेली त्या पहिल्या पाच लोकांना आपण जर सांगायचं निश्चित केला आणि मग जिथे जे साधू तपस्या करायला बसलेले होते तिथे भगवान बुद्ध गेले आणि भगवान बुद्धांचं एक चांगला योग की ते साधू तिथे भगवान बुद्धांना भेटले. भेटल्यानंतर भगवान बुद्धाने आपल्याला ज्ञानप्राप्ती जे भौतिक ज्ञान आहे, सम्यक ज्ञान आहे, हे झालेलं त्यांना सांगितलं. सांगितल्यानंतर त्या पाची त्या साधूंना ते पटलं. पटल्यानंतर त्या साधूंनी तिथेच आपली इच्छा प्रगट केली की भगवंत, हे तुमचं जे ज्ञान आहे, तत्वज्ञान आहे, हे समाजाच्या अगदी कल्याणाचं आहे आणि ह्या तत्वज्ञानाचे आम्ही पाईक बनतो, आम्हाला तुम्ही तुमच्या शिष्य म्हणून तुम्ही दीक्षा द्यावी. आणि तो भगवान गौतम बुद्धाने त्यांना पहिली धम्मदीक्षा दिली आणि तिथून सदधम्माला आपल्या सुरुवात केली. सदधम्माला सुरुवात केल्यानंतर भगवान गौतम बुद्धांच्या ह्या तत्वज्ञानाला त्या पंचवर्गीय जे साधू होते ते नंतर पंचवर्गीय भिक्षू झाले, ते संघाचे चालक झाले. चालक झाले आणि चालक झाल्यानंतर त्यांनी भगवान गौतम बुद्धांच्या सदधम्माच्या प्रचाराला सुरुवात केली.
आणि सुरुवात करत असताना हा बौद्ध धम्म आस्ती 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 भारतात, भारताच्या बाहेर परदेशात हा एवढा फोफावला, कारण तो जनकल्याणाचा मार्ग असल्यामुळे लोकांनी स्वीकारला. तिथे अनेक गोष्टीचे मनन चिंतन व्हायला लागले. परंतु आज अशी परिस्थिती आहे बंधूंनो की ज्या भगवान गौतम बुद्धाने जिथे आपलं ज्ञान प्राप्त केलं त्याला आपण गया म्हणतो. त्या गयेच्या ज्या ठिकाणी जे पिंपळाचं झाड होतं त्या पिंपळाच्या झाडाखाली काही वर्षांनी सम्राट अशोकाने पहिलं vihar बांधलं. त्या विहाराला आपण महाबोधी बुद्धविहार म्हणतो. आणि आज जगाचं जगातले जे जे बौद्ध आहेत त्या महाबोधी विहारामध्ये नेहमी येत असतात. आणि येत असताना जगातले लोक येतात तिथे बुद्धांच्या त्या ज्ञानप्राप्तीच्या स्थळाला प्रणाम करतात, त्या विहारामध्ये पंचांग प्रणाम करतात. आणि त्यानंतर येणारा जो परदेशातला किंवा बिहारच्या बाहेरचा जो बुद्ध अनुयायी आहे तो शोध घेतो त्या बोधी वृक्षाचा. त्या बोधी वृक्षाला वंदन केल्यानंतर ॲटोमॅटिक भगवान बुद्धांचा साक्षी असलेली जी तिथून कमीत कमी अर्धा किलोमीटरवर असलेली ही जी नदी आहे, ही नदी जी आहे त्या नदीमध्ये प्रत्येक भगवान बुद्धांवरती श्रद्धा ठेवणारा किंवा त्याच्या धम्माचा अनुयायी अधि असणारा हा मनुष्य त्या नदीमध्ये जाऊन त्या नदीमध्ये आपलं पाणी प्राशन करण्याचा प्रयत्न करतो किंवा तिथे अंघोळ करण्याचा प्रयत्न करतो, किंवा तो आपल्या मनाशी समजतो की ही नदी निरंजना नदी आहे की जिथे भगवान बुद्धाने स्नान केलं, जिथे भगवान बुद्धाने पाणी प्याले तिथे आपण पियावं, असे ह्या एक पवित्र भावनेतून त्या नदीकडे पाहिलं जातं. तर ही नदी आहे बंधूंनो, बिहारमधली सर्वात महत्त्वाची नदी आहे. ह्या नदीचा, निरंजना नदीचा उगम हा कुठे आहे? तर झारखंड आहे. आता जो झारखंड जो आदिवासी विभाग आहे, झारखंड स्टेट आहे, तिथून त्याचा उगम आहे आणि तिथून ती नदी वाहत वाहत बिहारमध्ये येते आणि बिहारतून ती बुद्धगया बुद्धगया ह्या जिल्ह्यातून वाहते. तिथली शेती की तिथली जीवनव्यवस्था माणसांना संजीवनी म्हणून एक जमान्यात बुद्धांच्या जन्माच्या अगोदर तर सम्राट अशोकांच्या काळापर्यंत त्या जिल्ह्याला एक संजीवनी ठरलेली शेती भाती, लोकांना गुरं ढोरं पक्षी प्राण्यांना अगदी आवश्यक असलेलं पाणी त्या नदीचं होतं. आणि त्या नदीला आज आपण जर एखादा मनुष्य गेला पाहायला तर भगवान बुद्धांच्या नंतर सम्राट अशोकांच्या नाथवाची राजवट ह्याची राज झाल्यानंतर, राजवट संपल्यानंतर इथे तथाकथित मनुवाद्यांचं राज्य आलं आणि सर्वप्रथम एक फेक अफवा चालू या नदी संदर्भात केली की जेणेकरून जगातला माणूस किंवा बुद्धाला अभिवादन करायला येणारा माणूस, बुद्ध गया पाहायला येणारा माणूस तो त्या नदीच्या इथे जाऊ नये म्हणून त्या नदीला जास्तीत जास्त घाण कर किती टाकता येईल, कचरा टाकून तिला खराब किती करता येईल. आणि एखादा जर आपण अनोळखी माणूस तिथे गेला तर त्याला सांगण्यात येते की ही नदी शापित नदी आहे, ह्याचं पाणी पिऊ नका. आता शापित नदी, मग एखाद्याने विचारलं शापित म्हणजे कुणी, तर कुठल्या ह्या अमुक ऋषीने शाप दिला, तमुक ऋषीने शाप दिला, ही नदी पाणी प्यायल्यानंतर माणूस असा होतो तसा होतो. तर हे बुद्धाची साक्ष असलेली नदी, बुद्धाला कुठेतरी प्रोत्साहन देणारी नदी, धम्मचक्र निर्माण करण्यासाठी ज्या बुद्धांना कुठेतरी संजीवनी ज्या नदीने दिली की जे भगवान गौतम बुद्ध तपस्या करायला बसलेले असताना पूर्ण शरीर त्यांचं विकलांग झालं होतं, असहाय्य झालं होतं, तर त्या नदीचं पाणी पिऊन <clears throat> परत त्यांच्या शरीरामध्ये संजीवनी देणारी किंवा सशक्त बन देणारी, एनर्जी देणारी नदी आज दुर्लक्षित आहे. सध्या महाबोधी मुक्ती आंदोलन चालू आहे आणि चालू जेव्हा झालं, जगातील बुद्धांचे अनुयायी या महाबोधी मुक्ती आंदोलनामध्ये सहभागी झाले. त्यापैकी अमेरिका, रशिया, चीन, जपान, श्रीलंका अनेक देशातून लोक आलेत आणि ही परिस्थिती जेव्हा पाहिली आणि त्यांना सांगण्यात आलं की ही नदी ही शापित आहे. कारण बऱ्याचशा बाहेरच्या बुद्ध अनुयायांनी विचारलं, ही नदी स्वच्छ का नाही, ही नदी साफ का नाही, ही नदी पवित्र नदी आहे, ही बुद्धाच्या इतिहासाची साक्षी आणि साथीदार आणि साक्षीदार असलेली नदी आहे. तर त्यांना जेव्हा सांगण्यात आलं की शापित आहे, बऱ्याचशा ऋषीने मुनीने ह्याला शाप दिलेला आहे, त्याच्यामुळे ही साफ करण्यासाठी काय याचा उपयोग नाही, कारण ह्या नदीचा कोण पाणी पियत नाही, एवन जनावरे जे गुरेढोरेही पाणी पियत नाही आहे, त्याच्यामुळे ती साफ करण्याचा प्रश्नच नाही. तर बंधनो, ह्या भगवान बुद्धांच्या धम्माची एक संजीवनी म्हणून, सारथी म्हणून किंवा भगवान बुद्धाची साक्षी असलेली नदी, जशी रोहिणी नदी तशी ही एक नदी आहे आणि ही निरंजना नदी ही आपल्या धम्माची मोठी साक्षीदार आहेत. तर हे प्रत्येक बौद्ध बांधवांना या वर्षानिमित्त वर्षावासानिमित्ताने ह्याची कल्पना असावी, नोंद असावी. बिहारमध्ये बुद्धगयेला जर तुम्ही गेलात तर जेव्हा जेव्हा तुम्ही जाल तेव्हा तेव्हा महाबोधी वृक्षाला, महाबोधी विहाराला तुम्ही जेव्हा प्रणाम कराल, पंचांग प्रणाम कराल, तेव्हा ह्या निरंजना नदीलाही जाऊन भेट देण्याचा प्रत्येकाने तुम्ही आम्ही प्रयत्न केला पाहिजे. तरच तुम्हा आम्हाला हे भगवान बुद्धाचं तत्त्वज्ञान समजलं किंवा जाणीव आहे, ज्ञात आहे असा अर्थ होईल. हा आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा. जर आवडला तर लाईक करा, कमेंट द्या आणि शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा की जेणेकरून आम्ही आमचा हा छोटासा धम्माच्या प्रती करत असलेला प्रयत्न हा जास्तीत जास्त लोकांपर्यंत जावा आणि लोकांच्या प्रतिक्रिया आम्हाला कळावे, हीच सदिच्छा. नमो बुद्धाय, jaybhim.